मला तुमचं नाव सांगून सांगा.
नमस्कार, मी पवन शंकरराव पेरकुंडे आणि सहाय्यक शिक्षक म्हणून आता 2012पासून कार्यरत आहो. परंतु आज जो घोटाळ्याचं प्रकरण चालू आणि जे आम्हाला आता बोगस नाव आणि जी उपाधी मिळाली आहे त्या सगळ्यात सगळ्यात पहिले तर मी त्याच्या विरोधात आहो. आणि माझे सगळे शिक्षक बंधू इकडे पण दाखवा, माझे सगळे शिक्षक बंधू याच्या विरोधात आहे. ही सगळ्यात पहिले जी उपाधी आम्हाला मिळाली आहे ती सगळ्यात पहिले आमच्या जो कलंक लागला आम्हाला तो काढावा. आज आम्हाला घरातून निघताना, बाहेर निघताना लाज वाटते की आम्ही एक शिक्षक आहोत, कारण आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा बोगस हा ठरलेला आहे, बोगस म्हणून आम्हाला बघतात आहे. तर हा सगळ्यात पहिले जो शिक्षकांबद्दल जो कलंक लावला आहे, सगळ्या न्यूज चॅनलला माझी विनंती आहे की त्यांनी हा बोगस शब्द आमच्या डोक्यावरून, आमच्या करिअरवरून काढावा. नंतर प्रश्न आमचा पगाराचा. अजूनपर्यंत आमचं कोणीही दोषी ठरलेलं नाही शिक्षक म्हणून. जे दोषी आहेत ते गजाआड झालेलेच आहे. आणि दुसरं, आमच्यासोबत जे लागलेले शिक्षक आहे, माझ्यासोबत म्हणजे माझ्यासोबत जेवढे लागलेले शिक्षक आहे या सगळ्यांना एक न्याय मिळावा, पगार सुरू व्हावा, कारण आमची दैनंदिन दिनचर्या ही सगळी विस्कटलेली आहे. आमच्या मुलाबाळांचे प्रश्न आहे, इवन दवाखान्यात जाण्यासाठी आमच्याकडे आज पैसे नाही आहे. उन्हाळा आहे, महागाई आहे, बिल आहे, घराचं घर चालवणं आहे, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना भेडसावत आहे. यासाठी आमची एक मदत म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही पगार सुरू करावे आमचे.
ही शिक्षक जो घोटाळा आहे, कसा मॅटर आहे, कोण असली शिक्षक आहे, कोण नकली हे शिक्षक आहे, याच्यामध्ये काय आहे?
याबद्दल खरं तर मलाही नाही माहीत, पण आमच्याकडे बोगस म्हणून जो बघत आहे तर आमच्याकडे हे नाही आहे का, आमच्याकडे D.Ed.ची आहे, B.Ed.ची, आमच्यापैकी अनेक जण M.Ed.सुद्धा झालेले आहे, MA M.Com झाले, MA M.Ed झालेले लोक आहे, तर आम्ही बोगस कसे? त्यानंतर शालार्थ IDवरून जर बोगस करत आहे तर आम्ही शालार्थ ID काढण्यासाठी एक शिक्षक जात नाही किंवा एक संचालक स्वतः जात नाही, ज्यांनी आम्हाला नियुक्ती दिली आहे ते स्वतः जात नाहीच. याच्यामागे प्रशासनात जे अधिकारी बसले आहे हे जबाबदार आहेत. प्रशासनात जे कार्यरत आहे, ज्यांच्याकडे यांचे लॉग इन ID असतात, हे त्याच्यासाठी कारणीभूत आहे. मग हे सगळे कारणीभूत असताना त्याची पनिशमेंट आम्हाला का, आमचा पगार बंद का? चौकशी.
आता तुम्ही कुठे देवेंद्र फडणवीस CMला भेटला का, काही डेप्युटेशन दिलं का?
नाही, अजूनपर्यंत मी स्वतः गेलो नाही. माझी संघटनेमार्फत विनंती आहे की लवकरच आम्ही भेटू, लवकरच आमचं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत. आणि माझी आशा आहे की आपल्या नागपूरचे असल्यामुळे ते आमच्या, म्हणजे मी पण एक त्यांचा कार्यकर्ताच आहो आणि पुष्कळ जुन्या याच्यापासून मी त्यांना लहानपणापासून ओळखतो आहे. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे देवेंद्र साहेबांना, फडणवीस साहेबांना की त्यांनी लवकरात लवकर हा मार्ग मोकळा करावा. याच्यावर लवकरात लवकर काय ती एक काय म्हणता येईल त्याला, एक रूपरेषा आखावी आणि आम्हा सगळ्यांचे जे प्रश्न प्रलंबित आहे, सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आमचा बोगस नावाचा जो कलंक लागला आहे तो आणि दुसरा आमचा पगार, हे लवकरात लवकर मार्गी काढा.
किती दिवसापासून पगार थांबला?
आमचे 4 महिन्यापासून हे पगार थांबलेले, हा 5वा महिना सुरू आहे आणि एवढी आमची मिळकत नाही आहे की आम्ही लाखो रुपये जमा केलेले असतील.
नमस्कार, मी निकितेश प्रभाकरराव पाटील, मागील काही वर्षापासून कार्य करत आहे सहाय्यक शिक्षक म्हणून. पण आता ह्या जो मागील 3 महिन्यापासून जास्त जो दबाव टाकला जात आहे शिक्षकावर, तो अतिशय अन्यायकारक आहे. अन्यायकारक म्हणता येते का, काही लोकांचे पेमेंट झालेले आहे आणि काही लोकांचे पेमेंट बंद करण्यात आले आहे आणि याच्यात बोगस म्हणून हा शब्द वापरण्यात आलेला आहे. बोगस हा शब्द म्हणजे कशासाठी वापरला जात आहे? आमच्याजवळ परिपूर्ण डिग्री आहे, तुम्ही आम्हाला शिकवता येते का नाही ते बघून घ्या आणि पूर्णपणे किती वर्षापासून कार्य करत आहे सर्व आमचे जे डॉक्युमेंट आहे. फक्त शालार्थ आयडी आता आम्ही थोडी बनवतो आणि संचालक सर पण नाही बनवत. मग ह्या घोटाळा कसा आहे आम्हाला काय माहीत? तुम्हीच सिद्ध नाही करू शकत आहे तर आम्हाला कसं दोषी करून आमच्या पेमेंट थांबवत आहे? याच्यावर आम्ही काय निर्णय घेऊ? आमचे काही शिक्षक लोकांनी हे अत्याचारावर पूर्ण काय करायचे काही समजत नाही आहे. डोक्यावर मेंटली प्रेशर आलेला आहे. कोणाचे लोन आहे, कोणाचे घरदार म्हणजे कोणाचे लग्न जोडलेलं आहे, कोणाचे काही आहे, आणखी खूप सारे प्रकार आहे. अशावर काय कराल? सरकारने आमच्या ह्या शब्दावर निर्णय घ्यायचा, नाहीतर आम्ही खूप आक्रमक भूमिका घ्यायला तयार राहू. आता तर आम्ही इतकेच जण आहोत, आणखी खूप लोक जमा होईल आणि सरकारला याच्यासमोर तोंड देणं लागेल. आमचं पेमेंट तू लवकरात लवकर सुरू करा, हीच आमची मागणी आहे. बस.
काय आंदोलन करण्याला तुम्ही?
हो, समोर जर सरकारने याच्यावर लक्ष नाही दिलं तर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ अशी, पण लवकरात लवकर लक्ष, आजच लक्ष द्या, हीच आमची एक महत्त्वाची भूमिका आहे सरकारला. आम्ही पण सर्व BJPकडून म्हणजे काँग्रेसकडून असे काही नाही आहे, पण आपला एक शिक्षक म्हणून आदरणीय म्हणून आम्ही हे सर्व भूमिका मिळतो. आम्ही समोर पिढी भर घडवणार आहोत आणि आमच्यासोबत असा अत्याचार होईल. आमच्याजवळ सर्व डॉक्युमेंट आहे, आमचे मागचे काही वर्षापासून सर्व आम्हाला एवढं शिकवता येते, तुम्ही बघून घ्या, कशाला आम्हाला बोगस म्हणताय? याच्यावर आम्ही तुम्ही लक्ष द्या काटेकोरपणे आणि आमच्या तुरंत लवकरात लवकर पेमेंट चालू करा, हीच आमची मागणी आहे. आमच्या घराची परिस्थिती थोडं बिकट होत चालली आहे आणि माझीच नाही तर सर्व संपूर्ण टीचर स्टाफकडून मी बोलत आहे का असे खूप आहे, जर तुम्ही काढले तर यावर तुम्ही लवकरात लवकर लक्ष द्या, नाहीतर आक्रमक भूमिका घेण्यात आम्हाला भाग पडेल.
सर, जो शिक्षक घोटाला है, असली टीचर और ये जो बोगस है, ये कैसा क्या मामला है?
वही नहीं ढूंढ पा रहे हैं, जब तक पूरा प्रूफ नहीं मिलेगा आपको तब तक आप कैसे बोगस बोलेंगे? मेरे को ये बोलना है. आप ही ढूंढो ना, जो इधर पूरा फरार हो गए, ये हो गए, हमको क्या करना है? हमारे को हमारा पेमेंट और हमको आता है ना, जो हमारे पास लीगल डॉक्यूमेंट है, हम अपनी डिग्री दिखाएंगे, हम उस चीज़ है क्या क्वालिफाई नहीं है ये देखो ना. आप जो कुछ नहीं देख रहे, वो जो प्रूफ ही नहीं है वो मांग रहे उनको, और उन्होंने किया है ना सब. संचालक सर, टीचर स्टाफ की क्या गलती है इसमें?